नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही yojana जाहीर करण्यात आली असून शनिवारी भाजपतर्फे जळगावातील टावर चौकात लाडू वाटप करून या घोषणेचे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार राजूमामा भोळे, लोकसभा क्षेत्रप्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, महानगराध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, माजी उपमहापौर सुनील खडके आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
काल बजेटमध्ये महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा व सर्व मंत्री, सर्व आमदार महायुतीचे यांनी जो काल बजेट पेश केला त्या बजेटमध्ये मुख्यमंत्र्याच्या निधीतून लाडकी बहीण yojana मला वाटतं आज मुख्यमंत्र्यांनी दिली. प्रत्येक एकवीस ते साठ वयाच्या महिलेला पंधराशे रुपये मानधन महिन्याला मिळणार आहे. म्हणून आज आमच्या महानगरच्या अध्यक्ष उज्ज्वलाताई, सर्व महिला आघाडी, सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमात आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आम्ही महिलांना इथे लाडू वाटप केलेले आहे आणि एक प्रत्येक भाऊनी, मुख्यमंत्री, उपमुख्य दोघी भावांनी एका बहिणीला भेट देण्याचं काम राज्य सरकारने केलेलं आहे. आज आम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं अभिनंदन करतो. महायुतीच्या सरकारने काल जो बजेट दिला त्या बजेटमध्ये सर्व घटकांना न्याय दिलेला आहे. युवकांना प्रशिक्षणासाठी असेल, महिलांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, बहुतेक असा एकही घटक नाही की ज्याला न्याय दिला नाही. आणि जनतेतलं मनातलं सरकार आलं आणि जनतेच्या इच्छा पूर्ण करण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून या सरकारचं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून मनपूर्वक अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनतेचे सेवक म्हणून काही राहिलेले कामं असतील ते येणाऱ्या कामात आम्ही पूर्ण करू. आज महायुतीचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सेवक म्हणून जनतेमध्ये काम करण्याचा सतत प्रयत्न करत असतो.
गटाकडनं आरोप झालेला आहे की निवडणुकांपूर्वीच खैरात वाटली जाते भाजपकडनं.
असं नाही, अगोदर पाहिलं असेल तर तुम्ही पाहता महात्मा ज्योतिबा फुले तिथे पाच लाखाचा बजेट केला गेला. संजय गांधीमध्ये हजार रुपये मिळायचे ते पंधराशे रुपये गेले गेले. शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकले गेले, म्हणजे केंद्र सरकार सहा हजार, राज्य सरकार सहा हजार. आयुष्यमान भारत असेल, केंद्राची yojana असेल, निवडणूक आता येते तर वेळ झालेली आहे, पण मला वाटतं प्रत्येक बजेटमध्ये सरकारने काही ना काही जनतेला दिलेलं आहे.
विरोधकाचं कामच आहे टीका करणं. मला वाटतं जनतेला कोण जनतेतलं मनातलं सरकार आलेलं आहे आणि जनताला न्याय देण्याचं काम हे सरकार करत आहे.
असे अनेक महिलांसाठीचे विधायक पारित झाले आणि त्यामुळे आमच्या महिला भगिनींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशा अनेक yojana ज्या आहेत, महिलांसाठीच्या असतील, मुला मुलींसाठीच्या असतील, मुलांच्या शिक्षणासाठी आहेत, या महायुतीच्या सरकारने पास केलेलं आहे. आणि मी अभिनंदन करेल आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, तिघांचे मी सर्व महायुतीचं मनपूर्वक अभिनंदन करते. त्यांनी महिलांसाठीच्या ज्या महिलांसाठी ज्या yojana आणल्या आहेत यांचं आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांचं स्वागत करतो.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.